रामकृष्ण हरी मंडळी. चला बघ, मला बरेच वेळेस अशा कमेंट आल्या होत्या की ताई तुमचं घर दाखवा, तुमचे जनावरे दाखवा, तुमचा काय काय व्यवसाय, कोंबड्या पण आहेत, शेळ्या पण आहेत. चला तर मंडळी, आज तुम्हाला आमचं घर दाखवते आणि जनावरं पण काय काय आहेत हे दाखवते. तर आताच त्यांना खायला टाकलं जनावरला. आणि आम्ही म्हणजे कसं शेतात राहतो, शेतात म्हणजे पूर्ण बघा परिसर कसा दिसतोय. हे हे पूर्ण परिसर आहे का नाही, एकदम भारी छान मस्त वातावरणामध्ये परिसर आहे. तर आता बघा, आता हे पत्र्याचं सीड, त्याच्या पाठीमागं आपली कुटी मशीन आहे, जी जनावराला आपण बारीक चारा करून टाकीत ना ती. आणि हे बघा पलीकडचा बैल, काळा बैल आहे ना, ते आमचा स्वामी आहे. लय मारित होती बैल, लय मार काय बैल ते. आणि ही पांढरा आहे ना, हे राजा आहे. तर हे राजा मारीत नाही जास्त, पण ते लय मारित होती, थोडासा जवळ येऊन देत नाही, लाता तर असं घालते ना, लय लाता घालते. त्यामुळे आहे का ना, ते आमच्या घरच्या गाईचाच आहे बैल ते. आणि आता आम्ही गाय पण विकली, कारण गाय विकण्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, जास्त रान जिथं चारायला आम्हाला दरवर्षी मिळत होतं ना, ते रान चारायला आम्हाला दिलं नाही त्या माणसाने, जास्त पैसे म्हणायला लागले, त्यामुळे आम्ही घेतलं नाही रान. आणि चारायला पण कसं आता की पहिलं खूप पटांगण होतं आता चारायला, त्यामुळे आता पटांगण पण नाही जास्त चरायला, त्याच्यामुळे आता तर हे बघा, म्हणून ते आम्ही गाय विकली. आणि गाय पाळणाऱ्यानंच विकली आम्ही, स्वस्तातच विकली, कारण जास्त दूध पण लई देत नव्हती, थोडंच देत होती, पण चांगली वासरं मात्र छान देत होती. ही वासरू तिचा भाऊच आहे, ही जी आई होती ना ती लई छान होती, ती पण आम्ही विकून टाकली. आणि धारा काढायच्या लई खोड होती त्यांना, पाय बांधायचे आणि मग धारा काढायच्या आणि अशी खोड होती त्यांना. तर बघा त्यासाठी आहे का ना, तर ती गाय विकून टाकली आम्ही. आणि आता फक्त म्हैस आहे. आणि म्हैसानं थोडे आता म्हणजे जी म्हैस होती ना आमची, ती आता मी पलीकडं बांधली पाठीमागं. ते काय झालं, तिला ऊन लागायला ना, ते गाभण आहे त्यामुळे ऊन लागायला, उन्हात कसं गाभण जनावर बांधू नाहीत ना, आणि जास्तीत जास्त ऊन म्हशीला तर ऊन थोडं पण जमत नसते, त्यामुळे आता मी सावलीला आहे. तर हे बघा, हे रेड आहेत आमची, नारंगी मोसंबी. तर ही आम्ही आहे ना कुठून आणलेले आहेत, असं त्या ह्याच्यातून आणलेले आहेत, मुरा मुरा म्हणते त्याला. तर तिकडं पंढरपूरच्या इकडून आणलेले आहेत. आणि ती भुरी म्हैस आमची दुसरी पण आहे, ती पण पण पंढरपूरचीच आहे. तर ह्या दोन्ही पण आम्ही रेड्याच आणले, त्यांना पण आता मोठं करायचं आहे. आणि जी आम्ही मोठी आणली, आधी आणली होती का ना, तर ती सुद्धा आहे का ना, जास्त आधी रेडीच आणली होती, पण मग ती मोठी झाली. आणि आता ह्या दोन मोठ्या करायच्यात. आणि त्या म्हशीची ही बारकी रेडी, हे बघा, ही आताच त्यांना खायला टाकलं, खायला टाकून. आणि आता शेळ्यांना पण, शेळ्यां ती बांधून कसं आमच्याकडे जास्त लय लांडगं फिरायला, तर पाच सात सात लांडगं इथं पाच सात, त्यामुळे आहे का ना शेळ्या सोडून रिकाम्या जमतच नाही, त्यामुळे बांधूनच असं टाकीत होतं. आणि शेळ्या खूप कमी केल्यात, कारण जास्त बांधून ठेवायचं म्हणलं की चारा पण भरपूर लागते ना. आम्हाला कसं शेती जास्त नाही, फक्त आम्हाला चार साडेचार एकर शेती आहे आणि थोडीशी दुसऱ्याची बटाईनं केलेली काय आहे.
तर त्याच्यामुळे आहे का ना आम्ही शेळ्या असंच बांधूनच पाळलेल्या आहेत आणि खूप लय मोठ्या कमी केल्यात, फक्त आहे का ना पाच सात ठेवल्या आता आणि बाकीच्या लय कमी केल्यात. आणि ह्या दोन रेड्या, एक म्हैस आणि एवढंच. कसं असते संसारात जेवढं करीन तेवढंच कमी असतं. आणि कोंबड्या पण आहेत, गावरान कोंबड्याचा पण व्यवसाय आहे. आणि आता शेळ्याला शिवरी टाकली, शिवरी टाकल्यानंतर घास टाकला आणि ह्या जनावराला हे बघा कुटी कुटी केलेली ती वैरणीची आणि घासाची मिळून ती खायला लागले. तर आणि इकडं बैल पण खायला लागलेत. तर हे बघा आमचं घर आहे पाठीमागं, हे पत्र्याचं घर आहे. म्हणजे स्वप्न म्हणजे कसं असते, प्रत्येकाची स्वप्न असतात की घर बांधायचं, आपला पण एक बंगला असावा, तसेच आमचे पण काहीतरी स्वप्न आहेत. आणि हे म्हणजे चॅनल चालू करण्याचं कारण म्हणजे आहे का ना, कसं आहे आमच्या घरात काय कुणी नोकरदार कुणी नाही, तर सगळी शेतीच करते. त्यामुळे आहे का ना आपलं स्वप्न आहे की इथं आपल्याला राहायला पुरते एक दोन रूम तरी बांधून राहायसारखं. कारण आता आपलं तर निम्मं आयुष्य तर गेलं ह्याच्यामध्ये, पण कमीत कमी लेकराचं भविष्य तरी चांगलं ह्याच्यामध्ये जावं, त्यांना चांगलं शिकावं, चांगल्या घरात राहावं, ही फक्त आपल्याला वाटतं. आपलं तर काय झालं गेलं आता, पण त्यामुळं पण ही लेकरांचं तरी भविष्य चांगलं सुधारावं म्हणून त्याच्यासाठी ही आपला धडपडा संसाराचा चालू असते. आणि बघा म्हणजे आम्हाला घरकुल मिळालं नाही, आता आम्हाला शेती पण जास्त नाही आहे, त्यामुळं घरकुल पण आम्ही किती दोन तीन वेळेस फॉर्म भरले आणि त्याचे घरकुलचंही केलं, तरी पण ते घरकुल मिळालं नाही. सारखं काही ना काही काही ना काही कारण हे करतात. कसं माहिती आहे का, गरीब माणसाला कधीच का अशी सरकार कोण आहे का ना की काहीतरी म्हणतात ना ते भेटत नाही पटदिशीनं लगेच सवलत म्हणा त्यांची काय जी असते आणि ती घरकुलाची म्हणा, विहिरीची म्हणा, कशाची म्हणा, की कधीच आम्हाला गरिबाला तर लवकर मिळत नाही. आणि आता बघा आता पण फॉर्म भरलेला आहे, पण त्याच्यात सुद्धा आमचं आमचं तर नाव आलेलं नाही. आणि मग आता कधी येतं आणि कधी नाही. आता आम्हाला वाटलं की उन्हाळ्यापासून आलं तर बरं होईल. आणि म्हणजे ह्या वेळेस म्हणजे कसं झालं पावसाळ्यात माहिती आहे का, ह्या वेळेस आमचा सगळ्यांचा जीव एवढा धोक्यात आला होता ना की काय सांगायचं मला, की देवाची म्हणजे दिवसच चांगला होता आणि देवाचीच आशीर्वाद होता म्हणायचं, ते आम्ही सगळे बचलो म्हणायचं. आणि तुम्हाला माहिती आहे का, ही घर आहे आमचं स्वयंपाकाचं, ते पत्र्याचं इकडं जनावराचं गिरणी आहे आणि इकडं पाठीमागंच आम्ही तिथं बसलेलो होतो सगळे. आणि एवढा पाऊस जोरात चालू होता आणि एवढी ईज कडकडली ना मोठी, तर आयुष्यात मी आहे का ना कधीच ईज एवढी कडकलेली बघितली नव्हती. आणि इकडं आमच्या ह्या मोठ्या आंब्यावर ईज पडली येऊन, तर बघा ते आता मोठ्या आंब्याचा सुद्धा फंटा असा थोडासा जळाल्यावानी झाला आहे, वरती मोरडा आहे फंटा बघा वरचा शेंड्यातला. आणि एवढी वीज पडली आणि माझ्या हाताला सुद्धा एवढा झटका बसला. आमची सगळी दोन चार चार्जर होती तेवढी चार्जर सगळी जळून गेली आणि बल्ब गेले, एक बोर्ड जळाला. तर एवढं नुकसान झालं त्या दिवशी. बरं ती जाऊ द्या, फक्त जीव महत्त्वाचे इथं. फक्त बाहेर आमचं लकीलनं कुणी पाणी मोडायला काही गेलं नव्हतं म्हणून बरं झालं, नाहीतर काय ते दिवसच लय वाईट होता. तेव्हापासून आम्ही ठरवलं आता ह्या उन्हाळ्यात आहे का ना घरकुल भेटू नाही तर नाही भेटू, कसं का होईना पण दोन रूम तरी आपलं साधं सिंपल तरी बांधायच्या, कमीत कमी लेकरं तरी त्यात सुखरूप राहतात तरी ना.
ह्यासाठी असं आहे बघा, हे असं आमचं घर आहे शेतातलं. आणि आपल्या इच्छा आहे की आपल्या दोन रूम बांधायच्या आणि आपला ह्या चॅनलच्या ह्यानं म्हणा कशा नाही समजा सगळ्यांच्या सपोर्टमुळे आपलं ती पण काम असं लवकर होईल की आपल्याला दोन राहायपुरत्या तरी दोन रूम बांधून निघ निघावात. ही अशीच थोडी अपेक्षा वाटते. मग आणि पुढं काय माहीत आता उन्हाळ्यात आणि काय होतं आहे. घरकुल तर भेटलं तर बरंच आहे, त्याला पण आधी आपणच पैसे भरावे लागतात पण पुन्हा भेटतात, त्यामुळे आहे का ना. आणि माणूस आवर्जून काढतं ना घरकुल भेटल्यानंतर. तर बघा हे असं आपलं घर आहे. तर बघा मंडळी, तुम्ही बघितलं असेल आपले घर जनावरं आणि सगळं पाठीमागं सगळं शेत आहे. तर बघा आता चला बाय मंडळी. खूप कामं खूप असतात आणि तेवढ्या कामातून व्हिडिओ काढायचं असते. आणि तुम्हाला कळायला पाहिजे की शेतकरी कसा जगतो, कशी लोकं राहतात शेतकरी. ही फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी हे आम्ही व्हिडिओ बनवतो आणि हे व्हिडिओ टाकीत. तर बघा ज्यांना चांगले वाटले त्यांनी मस्त छान कमेंट करून मला नक्की सांगा आणि लाईक शेअर नक्की करा. चला तर बाय मंडळी, धन्यवाद व्हिडिओ बद बघितल्याबद्दल आणि सपोर्ट असाच राहू द्या तुमचा.